भाऊ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले विजूभाऊ, आपले आमदार व सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत आता उमेदवार म्हणून आदरणीय स्मिताताई आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळं आपल्या पूर्ण लोकसभा जळगाव आणि रावेर लोकसभेमधून आलेले सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनी, सर्वात आधी मी आमचं केंद्र आपलं सगळ्यांचं केंद्रीय नेतृत्व आदरणीय मोदी साहेब, आदरणीय अमित शहाजी, नड्डाजी, आपले प्रदेशाचे नेते आदरणीय देवेंद्रजी, बावनकुळे साहेब आणि आपले सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ यांचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी तिसऱ्यांदा मला परत खासदारकीची उमेदवारी दिली. आणि त्याचबरोबरने मी आधी सुद्धा सांगितलं की मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे खास करून जनतेचे पण आभार मानते की त्यांनी तो विश्वास माझ्यावर दाखवला आणि पक्षाला ही उमेदवारी मला द्यायला त्यांनी म्हणजे द्यायला लावली. कारण की आज जर तुमचा विश्वास माझ्यावर नसता, तुमची साथ जर माझ्यासोबत नसती तर कदाचित हे शक्य झालंही नसतं. पण जे काही दहा वर्षाचं काम माझं होतं किंवा पक्षाच्या माध्यमातून जी काही जबाबदारी मला दिलेली होती पूर्णपणे पार पाडायचा पूर्णपणे मी प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, जसं इथं मंगेश दादा बोलले की ही निवडणूक आपल्याला आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची निवडणूक आहे. कारण की जे आपलं विजन आहे, जे आपलं मिशन आहे की परत तिसऱ्यांदा आपल्याला मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. आणि आज आमच्या माध्यमातून आपलं प्रत्येकाचं मत हे मोदी साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. आणि चारसो पारचा जो आपण नारा दिलेला आहे संपूर्ण देशभरामध्ये की जे केंद्राच्या माध्यमातून जे काही चांगलं विजनने जे संपूर्ण देशभरामध्ये कामं झालेले आहे आणि आज जे काही कामं आपण संपूर्ण देशभरामध्ये असतील, मतदारसंघामध्ये जे केले असतील, हे याच्यामुळे शक्य झालं कारण की केंद्रामध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सगळे लोक आपण काम करत आहोत. आज संघटनेच्या माध्यमातून आपण तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत. मागच्या पाच सहा म्हणजे सातत्याने जेव्हा निवडणूक संपल्यानंतरही आपण संघटनेच्या माध्यमातून काम करत असतो, बूथपर्यंत पोहोचत असतो आणि बूथच्या माध्यमातून आपण प्रत्येक निवडणूक ही जिंकत असतो. म्हणून आज जे उल्हासदादांना जे काही चित्र दिसलं तर नक्कीच आज त्यांना त्यांच्यासाठी पण विशेष चित्र आहे. कारण की आज बऱ्याच वेळा ते त्यांच्या पक्षाचं म्हणजे आधीच्या पक्षाचं ते नेहमी जेव्हा उदाहरण देतात किंवा सांगतात, आणि मी आधी सुद्धा दादांना सांगितलेलं आहे की जेव्हा दोन हजार एकोणावीसच्या आधी आपला जो मेळावा झाला होता त्यावेळेसही सांगितलं होतं तुम्ही जरी उमेदवार राहिले तरी तुमचे आशीर्वाद आम्हालाच मिळणार आहे. आणि नेहमी सातत्याने आपली साथ राहिलेलीच आहे आणि ह्यावेळेस सुद्धा नक्कीच आपली सगळ्यांची साथ राहणारच आहे.
आपण बघितलं असेल, जसं इथे स्मिताताईंनी सांगितलं, आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या दहा वर्षापासून जेव्हा आपली सत्ता आली आहे राज्यात पण केंद्रामध्ये पण सातत्याने आपण वेगळे वेगळे प्रोजेक्ट आणायचे प्रयत्न केले. रावेर लोकसभेच्या संदर्भात जर मी सांगायचं म्हटलं तर आज जवळपास सगळे नॅशनल हायवेची कामं आपले पूर्ण झालेले आहेत. बऱ्हाणपूर अंकलेश्वरचा जो खूप महत्त्वाचा नॅशनल हायवेचा जो विषय आहे तोही येणाऱ्या ह्या पाच वर्षामध्ये पूर्ण होणार. रेल्वेच्या संदर्भात आपण बघितलं असेल की भुसावळ मोठं स्टेशन असेल किंवा छोटे स्टेशन असतील, रावेर असेल रावेर असेल निंभोरा असेल, मलकापूर असेल, नांदुरा असेल, हे स्टेशन आपण डेव्हलप केले. जो पीजे रेल्वेचा जो प्रकल्प आहे, जो ब्रिटिशकालीन प्रकल्प होता, आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, केंद्रीय नेतृत्वाच्या माध्यमातून आज नऊशे कोटी आपण मंजूर केले. आज एवढी मोठी रेल्वे लाईन आपण आणली. आणि ज्याही काही केंद्राच्या ज्या योजना आहेत, ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, आपण कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून जो काही आपल्याला विजय मिळतो तो याच्यासाठीच मिळतो की बूथच्या माध्यमातून आपली सगळी रचना लागलेली असते, आपला कार्यकर्ता हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचत असतो. म्हणून आता ती वेळ परत आलेली आहे की आता सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सज्ज व्हायचं आहे, बूथपर्यंत आपल्याला परत पोहोचायचं आहे आणि बूथच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक घरोघरी पोहोचायचं असेल. आपल्यासाठी निवडणूक जिंकणं हे एवढंच महत्त्वाचं नसून तर जास्त मतांनी कसं ह्या देशातल्या सगळ्या सीट कशा निवडून जातील आणि एक मेसेज संपूर्ण जगभरामध्ये कसा जाईल की मोदी साहेबांच्या मागे संपूर्ण जनता आहे हे दाखवण्याची एक संधी आपल्या सगळ्यांना आहे. मी ह्याचबरोबरने जे आपले अमोलदादा असतील, त्याच्यानंतर नंदुभाऊ महाजन असतील, अजय भाऊ असतील, यांचे पण खूप खूप मनापासून आभार मानते. कारण की नक्कीच जेव्हा उमेदवारीबद्दल विचारलं जातं अनेक लोक इच्छुक असतात, पण त्यांनी सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन आपण म्हणजे पूर्ण टीम आपली आता कामाला लागलेली आहे. आणि विशेष म्हणजे मी सांगेल की एटी नाना असतील, त्याच्यानंतर उमेश दादा असतील, आता स्मिताताई स्मिताताईसोबत काम करायची संधी मिळणार आहे. जे जे नेतृत्व आपल्या पक्षाच्या माध्यमातून देण्यात आलं, इकडे सुद्धा आपण रावेरकडे बघितलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने ही जागा आपण जिंकत आलेलो आहे. सरोदे काका असतील, हरिभाऊ असतील, त्याच्यानंतर मी आले, पण हे सगळे आपण जागा ज्या काही जिंकत आलो हे फक्त आणि फक्त संघटनेमुळे जिंकत आलो. म्हणून आज आपली संघटना आहे, म्हणून आम्ही सगळे लोक आहोत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, वेळ खूप जास्त आहे कारण की दोन महिन्याचा कालावधी आहे आणि या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे की आपण गावोगाव आपण पोहोचलो पाहिजे. मी आत्ताच स्मिताताईंना सांगत होती की उद्यापासून दौरे सुरू होतील. स्मिताताईंना म्हटलं तर तुमची मुलगी तुमचं काम बघायला आहे घरची, पण आता माझी परिस्थिती तर सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून सगळी जबाबदारी म्हटलं तर पक्षाच्याच लोकांना घ्यावी लागणार आहे, घरचे सगळे मेंबर म्हणून.
तर पुन्हा आशा आहे की एवढे वर्ष नक्कीच पक्षांनी एक छोटी बहीण म्हणून, मुलगी म्हणून सगळ्यांनी सहकार्य केलं जाईल. गिरीश काका असतील, सगळे असतील, जेवढे व्यासपीठावर बसलेले आहे, आमचे विजू भाऊ आहे, माहेरची एक फायदा प्लस पॉईंट तो मला होतो. बरेच लोक विचारतात तिकीटचा वशिला कुठे लागला, तर बरेच असंही होतं की विजू भाऊनी तरी लावला का, कारण की शेवटी माहेरची मंडळी शेवटी सगळ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, नेत्यांचे आशीर्वाद आहे. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे परिस्थिती कशी बदलली, पण परिस्थिती बदलल्यानंतरही सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला सांभाळलं, माझ्या पाठीमागे सगळे भक्कमपणे उभे राहिले आणि कदाचित मला म्हणून ताकद मिळाली की खाली तळागाळापर्यंत मी पण पोहोचू शकली, लोकांपर्यंत पोहोचू शकली आणि लोकांचाही विश्वास मी घेऊ शकली. हे सगळं सगळ्यांनी मला साथ दिली, त्याच्यामुळे एवढं दहा वर्ष मला काम करता आलं आणि पुढे सुद्धा पाच वर्ष आपल्या जनतेच्या सेवेसाठी, आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी मी राहील. नक्कीच काम करत असताना बऱ्याचशा चुका सुद्धा होतात, त्याही काही चुका झाल्या असतील तर त्याची सुद्धा मी आपल्या सगळ्यांना माझ्याकडे दिलगिरी व्यक्त करते. काही चुका झाल्या असतील तर त्या आपण कुठेही मनावर न लावता कसं परत सोबत आपल्याला काम करता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी आपले खूप खूप मनापासून आभार मानते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.